निवेदन देण्यासाठी गेलेल्या शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडून धक्काबुक्की. पाटण तालुक्यात आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ऊस दर प्रश्नी निवेदन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा संतापजनक प्रकार पाटणमध्ये घडल्याचे संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. या संदर्भात शेतकरी संघटनांनी संयुक्तरित्या दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की, यंदाच्या गळीत हंगामासाठी साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला ऊस दर द्यावा, अशी मागणी करणारे निवेदन देण्यात देण्यासाठी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी गेले होते. परंतु निवेदन स्वीकारण्यासाठी मुख्यमंत्र्यांची गाडी थांबवत थांबत नव्हती. अखेर बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे यांनी मुख्यमंत्र्यांची गाडी अडवली. त्यांच्यासमेत शेतकरी संघटनांचे इतर पदाधिकारी सुद्धा होते. या प्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यासमोरच पोलिसांनी धक्काबुक्की केली. या गडबडीत मुख्यमंत्र्यांच्या गाडीचे दार उघडल्यामुळे मुख्यमंत्री थोडक्यात घसरले. या ठिकाणी गोंधळ झाल्यामुळे वातावरण तंग झाले. निवेदन घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांना वेळच नसल्याने हा गोंधळ झाल्याचे शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी प्रोटोकॉलचा अतिरेक करून पदाधिकाऱ्यांना अक्षरशः तिथून बाजूला हाकललं. पोलिसांनी गणेश शेवाळे यांना ताब्यात घेतल्याने शेतकरी संघटनेचे पदाधिकारी प्रचंड संतप्त झाले होते. मी सातारा जिल्ह्यातील आहे, मी तुमचाच आहे असं मुख्यमंत्री वारंवार सांगतात, परंतु त्यांना जिल्ह्यातील बळीराजाच्या व्यथा समजून घ्यायला किंवा ऐकायला वेळ नसावा, ही मोठी शोकांतिका असल्याची खंत शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. निवेदन देताना ब- बळीराजा शेतकरी संघटनेचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष गणेश शेवाळे, सातारा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश जिरंगे, प्रहार जनशक्तीचे शुभम उबाळे, बळीराजा शेतकरी संघटनेचे दिगंबर जगताप, सं संपत जगताप आदी कार्यकर्ते उपस्थित होते.